एकता जी आपल्या भारतीय संस्कृतीची मूल्य आहेत, आणि त्यांनी संस्कृतीचं मूल्य चार ओळीत सांगितलं. कसा आहे आपला देश, कशी आहे आपली संस्कृती, वैचारिक दृष्ट्या हिमालय इतकी उंची आहे, ज्ञानाच्या दृष्टीने महासागराची खोली आहे, ऋतूंची विविधता आहे, गंगेच्या पाण्याची गतिमानता आहे. आपण धबक्यासारखे नाही, आपण प्रवाह पथित नाही, आपण त्या ठिकाणी वाहत राहतो, पण कुठेही वाहत जात नाही. आपलं ध्येय समुद्राला जाऊन मिळलं आहे. असे मौलिक शब्दामध्ये त्या ठिकाणी विवेकानंदांनी आपले विचार, आपले संस्कार मांडले होते. सर्व भारतभर फिरले. आणि मला असं वाटतं गुरु अरविंदो असतील, सुभाषचंद्र बोस असतील, परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार असतील, यांच्या सर्वांच्या कार्याची माहिती, समाजाचा उद्धार, समाजाला संघटित, समाजाला एकसंघ करण्याची बीज कोणाच्या विचारात होती? साधू संतांच्या होती, ऋषीमुनींच्या होती, प्रभू रामचंद्रांची होती, भगवान श्रीकृष्णाची होती, वशिष्ठांची होती, दुर्वास ऋषींची होती, शिवशंभोची होती, गंगेच्या पाण्याची होती, हिमालयाची होती. परंतु विवेकानंद आणि जिजाऊसारख्या महा व्यक्तींचा आदेश आणि आदर्श समोर ठेवून, विवेकानंदांचा आदर्श समोर ठेवून संघाची स्थापना झालेली आहे. आणि म्हणून शेवटी आपल्याला सांगतोय, माझे बोल नाही आहेत, मी वाचलेलं आहे, मी फक्त आपल्या दोघांच्या समोर प्रतीक आहे. आज सर्व हिंद, आज आपण बारकाईने विवेकानंदांचं चरित्र वाचलं आणि त्याच वेळेला परमपूजनीय डॉक्टरांचं चरित्र वाचलं, त्याच वेळेला गुरुजींचं चरित्र वाचलं, त्याच वेळेला अटलजींचा व्यवहार पाहिला, त्याच वेळेला अडवाणींचा व्यवहार पाहिला, त्याच वेळेला मोदीजींचा व्यवहार पाहिला, त्याच वेळेला आपल्या आयुष्याची होळी करून हे राष्ट्र निर्माण करण्यासाठी समर्पित कार्यकर्ते जे उभे राहिले त्यांचा व्यवहार पाहिला, तर त्या सगळ्या व्यवहाराची बीजं या आपल्याला विवेकानंदांच्या मध्ये पाहायला मिळतात आणि राष्ट्रमाता जिजाऊच्या मध्ये पाहायला मिळतात. त्या सगळ्यांचं स्मरण करून आणि त्यांच्या जयंती दिवशी त्यांना अभिवादन करून आपल्या राज्याच्या अधिवेशनाची विजय अधिवेशन सुरुवात होणार आहे. आणि म्हणून जे वाक्य आज लिहिलेलं आहे की आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता महाराष्ट्र चालत राहील, विजयाकडे झेप घेत राहील, देश विजयाकडे झेप घेत राहील. नमस्कार.
खऱ्या अर्थाने या देशातल्या युवकांना दिशा देण्याचं काम विवेकानंदजींनी केलं होतं आणि त्यांच्याबद्दलची आणि राष्ट्रमातेबद्दलची खूप विस्तृत आणि योग्य अशी माहिती माननीय मधु चव्हाण यांनी दिली. आणि यानंतर मी राजेश पांडे यांना विनंती करते की त्यांनी आपल्यासमोर शोकप्रस्ताव मांडावा.
माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती, इथे जे उभे आहेत सगळे, कृपया सगळ्यांनी मागे जाऊन बसायचं आहे. आणि पोलिसांना विनंती की आता या बाजूला कार्यकर्ते येऊ देऊ नका, सगळ्यांना बॅक साईडला जागा आहे थोडी शिल्लक, तिथे जाऊन बसा. हे उभे असणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जरा ऐकू येते सगळ्यांना? सगळ्या उभ्या असणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की सगळ्यांनी मागे जाऊन बसायचं आहे. आणि या पुढच्या बाजूला आता पोलिसांना विनंती की पुढे इथे कोणाला येऊ देऊ नका. सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती की मागे जाऊन बसा सगळे. व्यासपीठावर विराजमान आपले सन्माननीय अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी, आपले कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाणजी, आपले आदरणीय मुख्यमंत्री आपले नेते आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर, समोर बसलेले सर्व राज्यातील कार्यकर्ता बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या प्रथेप्रमाणे जे समाजातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर यांना देवाज्ञा झालेली आहे, अशा सगळ्यांना आपण श्रद्धांजली वाहतो. असं म्हणतात की मरावे परी कीर्तिरूपी उरावे. या पद्धतीने ज्यांनी समाजात खूप मोठी माणसं होऊन गेली अशा सगळ्या समाजातल्या मान्यवरांना आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी आता श्रद्धांजली वाहत आहोत. त्यात आहेत डॉक्टर मनमोहन सिंग, माजी पंतप्रधान, प्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य, हरियाणाचे माजी मुख्यमंत्री ओमप्रकाश चौटाला, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यपाल SM Krishna, जागतिक कीर्तीचे दिग्दर्शक पद्मभूषण श्याम बेनेगल, प्रसिद्ध तबलावादक जाकीर हुसेन, पद्मभूषण आणि प्रसिद्ध शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे, या जिल्ह्याचे सुपुत्र आणि माजी मंत्री मधुकरराव पिचड, प्रख्यात शास्त्रज्ञ डॉक्टर रामनारायण अग्रवाल, खासदार प्रभात झा, भाजपचे ज्येष्ठ नव्हते ते, माजी क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड, मराठी अभिनेते विजय कदम, गायक दिनेश शिंदे, माजी खासदार वसंत चव्हाण, ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे, डॉक्टर अंजना कुलकर्णी, सिद्धार्थ गमरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रतापराव भोसले, काँग्रेसचे नेते PN Patil, भाजपचे ज्येष्ठ नेते मधु देवळेकर, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अमोल काळे, ज्ञानेश्वर तात्या पाटील, माजी खासदार सीताराम दळवी, भाजप कार्यकर्ता सतीश रत्नापारखी, माजी मंत्री बाबा सिद्दीकी, कोल्हापूर घराण्याचे वंशज श्रीमंत बंटीराजे खर्डेकर, हिंदी चित्रपट अभिनेते अतुल परचुरे, अशोक प्रधान, पद्मश्री रोहिणी गोडबोले, माजी आमदार रामकृष्ण रघुनाथ पाटील, माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण, माजी मंत्री दत्ताजी राणे, साऊथमधली ज्येष्ठ अभिनेत्री मीना गणेश, माजी आमदार प्रदीप नाईक, मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू स्नेहलता देशमुख, आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट HP Gaikwad, संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक भैयासाहेब उपाख्य प्रभाकरराव मुंडले, नवभारत वृत्तसमूहाचे प्रमुख विनोद बाबू माहेश्वरी, लेखक डॉक्टर शंतनू अभ्यंकर, वन्यजीव अभ्यासक श्रीकर अष्टपुत्रे, प.म. राऊत, सुधा मदन, महादेव मोरे, गोविंद तुकाराम, रचनाकार शिरीष पटेल, जयंत अभ्यंकर, सतीश प्रधान, मुकुंद फणसळकर, डॉक्टर मंगला नारळीकर, नीला उपाध्याय, मालती जोशी, मनोहर शहाणे, सतीश दराडे, शशिकांत किनीकर, प्राध्यापक मनोहर सप्रे, शाहीर मधुकर नेराळे, गुणवंत मांजरेकर, डॉक्टर वीणा देव, मंगेश कुलकर्णी, महादेव मोरे, डॉक्टर शंतनू अभ्यंकर, शशी रुईया, रोहिदास पाटील, प्रितीश नंदी, सोमनाथ सूर्यवंशी आणि बीड हत्याकांडात निधन झालेले संतोष देशमुख या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीचं हे प्रदेश अधिवेशन श्रद्धांजली अर्पण करत आहे. आपण सगळे 2 मिनिटांसाठी उभे राहू, एक मंत्र आपण म्हणू आणि श्रद्धांजली वाहू. ओम पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णास्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
धन्यवाद.
या अधिवेशनासाठी आपण सगळेजण उपस्थित झालोय. आपल्या सगळ्यांचं स्वागत करण्याची विनंती मी नामदार राधाकृष्ण विखे पाटीलजी यांना करते.
बोलो भारत माता की. मागचा नाश्ता झाला आपल्या सगळ्यांचा ना? भारत माता की. वंदे वंदे. माझी उजव्या हाताला सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण मागे थोडी जागा आहे, जेवढं लोक पुढच्या लोकांना महत्व आहे मागच्या लोकांना तेवढंच महत्व आहे. त्यामुळे असं काही पुढे येऊन बसलं पाहिजे असं नाही आहे. सर्वांना विनंती आहे. हिंद.